आज आपल्या स्टुडिओमध्ये इथं उपस्थित आहेत त्या म्हणजे रयतराज सेवा संघाच्या महिला जिल्हाध्यक्षा वनिताताई जाधव. आणि वनिताताई जाधव यांच्याकडून आज आपण त्यांचा एक जीवन प्रवास आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार वनिताताई, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुमच्याविषयीचे तुमचा जो एक जीवन प्रवास आहे, संघर्षमय जीवन प्रवास, तो आमच्या दर्शकांना सुद्धा ऐकायला खूप आवडेल. तर पहिल्यांदा तुम्ही तुमच्याविषयी जर का थोडक्यात सांगितलं तर खूप बरं होईल.
पहिल्यांदा मी आपल्या पोलीस फ्लॅशचं मला इथं बोलवल्याबद्दल मी खरंच अभिनंदन करते सर.
धन्यवाद.
पहिल्यांदा तुमचं. आज मला तुम्ही मोठा सर प्रश्न विचारला की तुमच्या
स्वतःविषयी थोडं सांगा.
स्वतःविषयी थोडंसं सांगा. माझ्या स्वतःविषयी सांगायचं म्हटलं तर सर खूप म्हणजे एक पिक्चर बनतो अशी स्टोरी आहे संपूर्ण माझ्या आयुष्याची.
स्टोरी आहे संपूर्ण.
माझ्या आयुष्याची नाही तर माझ्या कुटुंबाच्या. एक खरं लहानपणापासून असे एकदम इतके बिकट दिवस काढले, म्हणजे माझ्या आईचे हाल, माझ्या घरातले आम्ही, माझी आई, माझे आम्ही पाच बहिणी भावंड, आणि ज्या वेळेस आम्हाला जेवण वगैरे भेटत नव्हतं, एखाद्याचं ते काय बोलतात ते ऊसाचा कासोळा वगैरे काढायचा आणि ते लोकांच्या घरामध्ये ते वजी गुरांना टाकायची. नंतर तिखंड आम्हाला जे जेवण मिळायचं, जे शिळं शिळं जे राहिलेलं राहिलेलं शिळं जे मिळायचं ते आम्ही खायचो त्यावेळेस.
हा, शिळं वगैरे राहिलेलं शिल्लक.
आणि सर एक एक वेळेस तर अशी कंडिशन यायची ना, जर घरात काय नसलं तर आई म्हणायची जा त्या घरातून असं असं घेऊन ये जा. मग आम्ही आमची चार घरं नेमलेली असायची. त्या चार घरातनी आम्ही काय करायचं, ह्या घरातनं जर का एक ग्लास घे होता तो ग्लास घेऊन जायचं, ह्या घरात नाही कालवण दिलं तर त्या घरात जायचं, त्या घरात नाही दिलं तर त्या घरात जायचं, पण घेतल्याशिवाय काही यायचंच नाही.
असं तुमचं एवढं संघर्षमय तुमचं बालपण होतं.
असं असं संघर्ष. पण खरं सर सांगते की आज जे दोन व्यक्ती आमच्या गावामध्ये होऊन गेले, म्हणजे माझं गाव खोडदे, माझं माहेर, जे दोन घरं की श्रीरंग जाधव आणि पांडुरंग जाधव, ह्या त्यांच्या पत्नी आमच्या काकी, ह्या आम्हाला लांबून घरापासूनच हाक मारायच्या, ए वनिता, ए राणी, ये जेवण घेऊन जा. म्हणजे त्यावेळेस आम्ही पळत पळत जायचो. खूप मोठा आधार दिला होता आम्हाला त्या घराने लहानपणी, की जेणेकरून आमच्या वडील दारू वगैरे पिले, आम्हाला घरात घ्यायचे नाहीत, सारखं सतत हाणमार आईला.
त्या लहानपणी. टॉर्चर करणं वगैरे.
मग आम्ही बाहेर घरात ह्याच्या त्याच्या घरात आम्ही झोपायचो. अक्षरशः धान्यात सुद्धा रॉकेल आमच्या वडिलांनी ओतले त्यावेळेस कंडिशन खूप. मग त्यावेळेस आम्हाला त्या जे आमच्या घरातली जी दोन कुटुंब आहेत ना, त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं. म्हणजे मी तर म्हणते ते बचपन मी विसरू शकत नाही. खाल्लेल्या भाकरीची तर मी जाण आयुष्यभर मी ठेवणार. या संघर्षात म्हणजे खरं म्हणायला गेलं तर सर, त्यावेळेचा वेळच तशी होती की जेवण नसायचं आणि 20 रुपये 25 रुपये रोज म्हणजे काय असायचं सर त्यावेळेस? 12 रुपयापासून, मला तर वाटतं मी 5 रुपयापासून रोजगार केला होता तेव्हा.
रोजगार केलेला आहे.
5 रुपयापासून मग ते शाळेत त्यावेळेस आम्हाला वह्या पुस्तकं भेटायची नाही, शाळेची कपडे भेटायची नाही, कोणाची तरी घ्यायची, घालायची, शाळेत जायचं. मग ते शाळेत फी पैसे भरायला नसले की वंदे मातरमला सुद्धा थांबायचं ना आम्ही. शनिवार रविवार म्हटलं की रोजगाराला जायचं. त्या माध्यमातून आमचं कुटुंब.
बालपण सुद्धा तुमचं प्रचंड संघर्षमय गेलं. त्याच्यानंतर तुम्ही तारुण्यात आला, तुमचं लग्न झालं, तेव्हा पण तुमचा संघर्ष संपला नाही.
संघर्ष.
त्याविषयी काय सांगा?
त्यावेळेस आता संघर्ष संपला नाही म्हणजे ज्यावेळेस माझं लग्न झालं, लग्न तर खऱ्या अर्थाने माझं 16 वर्ष झालं सर. 16 वर्षी लग्न झालं की माझ्या आईची परिस्थिती गंभीर असल्यामुळे काय असं मोठंसं मला बघून दिलं नाही की जेणेकरून घरदार एकदम असं ज्या माझ्या नवऱ्याला म्हणजे आई नाही त्याच व्यक्तीला म्हणजे दिले. आईने माझ्या जाण केली की त्यांना कोणी नाही, अशा कुटुंबात दिलं की मी स्वतःचा माझा पाया निर्माण केला मजबूत. आणि माझा मी संघर्ष स्वतः रोजगार करून मी माझं आयुष्य आणि माझी मुलं बाळ घडवली. पण त्या आधी घर ज्यावेळेस संघर्षाकडे जाताना परमेश्वर कुठंतरी एक ही देतो, संधी देतो, तशी माझ्या आयुष्यात एक संधी आली होती, चालून आली होती की रिपब्लिकनची आपले किशोर भाऊ.
संधी देतो. किशोर भाऊ. किशोर भाऊ किशोर भाऊ तपासे.
देव माणूस. खरं, किशोर भाऊ तपासे.
एक चळवळीतलं एक मोठं नाव आहे.
हे चळवळीतले मुख्य नाव आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आमचे मारुती बोबडे सर. हा, यांच्या सानिध्यातनं मी त्या चळवळीपर्यंत पहिल्यांदा पोहोचले.
पोहोचला.
खरं तर कारण मेन पहिल्यांदा याचं कारण तर ती दोघं आहेत की जेणेकरून ज्यावेळेस मी पहिल्यांदा बोबाटे सर किंवा आमचे आता मी नाव घेतलं भाऊंचं,
जीवनात तुम्ही संघर्ष करत होता, पण प्रशासनाशी कसा संघर्ष करायचा
हे माहित नव्हतं.
हे शिकवणारे हे दोन गुरु होते.
ज्यावेळेस ह्या दोन गुरु माझे महत्वाचे आहेत, तसेच आपल्या रेखा तपासे ताई, त्या पण खूप म्हणजे त्यांचं पण मी नाव तर काढतच असते, कारण पहिल्यांदा जीवनात ज्यावेळेस आपल्याला काही शिकायला भेटतं, घडायला भेटतं, त्यावेळेस आपल्याला जी शिकवणार असताना ते पहिलं ध्येय डोळ्यासमोर असावं हे मला तर वाटतं.
मग त्याच्यानंतर मग तुम्ही या चळवळीत काम करत असताना मग रयत राजकडे कसे गेलात?
पहिल्यांदा कार्यक्रम मला वाटतं तालीम संघाच्या इथं भीम फेस्टिवलचा कार्यक्रम होता. आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती.
जयंती होती.
आणि त्यावेळेस मी सगळ्या महिलांना माप घेऊन म्हणजे मी सगळ्या गाड्या घेऊन आले होते इथं भीम फेस्टिवल दाखवायसाठी.
भीम फेस्टिवलसाठी.
माझ्या खेड्यापाड्यातल्या महिला 5-6 गाड्या घेऊन आले होते त्यावेळेस. आणि त्यावेळेस असंच बघितलं, भाऊंचं कार्य बघितलं, खूप छान, म्हणजे एकदम मला असं वाटलं काय की हे भाऊ जे आहे ते समाजात एक वेगळंच आहे.
वेगळं प्रस्थ आहे ते एक.
प्रसिद्धी म्हणजे त्यावेळेस एवढंही नव्हतं, पण त्यावेळेस जसं मी त्यांना बघितलं,
काम करण्यास त्यांची सर्वसामान्य.
हां, म्हणजे ज्यावेळेस असं तळमळ त्यांची काम आणि ज्या पद्धतीत म्हणजे समाजाला एखादी बाबांनो व्यक्ती तिथं पोहोचल्यानंतर ज्यावेळेस आधारानं म्हणजे ओळख करून घेण्यासाठी आम्ही त्यावेळेस कसं की बाबा आम्ही कार्यक्रम आहे, चला जाऊया जाऊया चला भेटायला, म्हणून एक छोटासा एक फिल्म घेतली होती मी भाऊंच्यासाठी गिफ्ट द्यायला त्यावेळेस, की ओळख करून घ्यासाठी.
त्यांच्या प्रती जी त्यांची तळमळ होती. ओळख करून गेलो होतो. बर.
त्यावेळेस मी त्यांना पहिलं प्रेझेंट भीम फेस्टिवलला दिलं होतं भाऊंना. आणि त्यावेळेस त्यांनी म्हणजे असं बघते, ज्यावेळेस आपण एखादी मोठी लोक बघितल्यानंतर रिस्पेक्ट भेटत नाही खरं, पण त्यावेळेस जी आम्हा महिलांना रिस्पेक्ट त्यांनी दिला होता आणि आपुलकी दिली होती ना, एक फोटो
बर. बर. म्हणजे आपुलकी त्यांनी दिली तुम्हाला, आपुलकीने तुमची विचारपूस केली. हा.
काढला होता ग्रुपचा, ते त्यावेळेस खूप म्हणजे आनंद झाला होता. आणि माझे मिस्टर पण म्हणजे लहानपणापासून ओळखत होते त्यांना, त्यामुळे ते म्हणायचे भाऊ खूप वेगळेच व्यक्ती आहेत की ते समाजात तळागाळात पोहोचणारे व्यक्ती आहेत आणि अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे व्यक्ती आहेत.
बर.
तर खंबीरपणाने म्हणतात ना, एक धाव 100 तुकडे करणारा व्यक्ती म्हणजे आपले संदीप भाऊ शिंदे.
संदीप भाऊ
संघटनेत ज्या ज्या कानाकोपऱ्यात माझ्या ज्या महिला वंचित आहेत त्या शोधून काढल्या पहिल्यांदा मी ह्या संस्थेच्या माध्यमातून.
वंचित आहेत. बर. माध्यमातून
कानाकोपऱ्यात जाऊन त्यांच्या आड्या अडचणी विचारून घेतल्या. मला जे काम होत नसेल ते मी भाऊंना बोलायचे, भाऊ मला हे काम होत नाही, ते काम तुमच्याकडनं झालं पाहिजे माझं. ज्या वेळेस मला अडचण येईल त्या कामाला त्यावेळेसच मी ते त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे.
त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे.
आणि हळूहळू एवढं नातं आमचं जी करत गेलं तर अक्षरशः मी तुम्हाला आता स्पष्ट सांगते, म्हणजे रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेला नात्याला खूप मी हे करते.
मानलेलं नातं फार महत्वाचं आहे.
मी माझ्या आयुष्यात तुम्हाला स्पष्ट सांगते, माझा भाऊ आहे, माझे चुलत भाऊ आहेत सगळे, पण मी ह्या अगोदर नातं जपले ते पहिल्यांदा माझ्या भावाचं म्हणजे संदीप भाऊ शिंदे हे मी नातं जपले.
संदीप भाऊ शिंदे
ज्यावेळेस मी पहिल्यांदा राखी बांधली माझ्याकडून, त्यांनी मी विचारलं भाऊ मी तुम्हाला राखी बांधू का, त्यावेळेस त्यांनी माझ्या <laughs> म्हणजे एका दोऱ्याचा त्यांनी हे ठेवला, अभिमान ठेवला आणि त्यापासून जाण ठेवली.
अभिमान ठेवला, त्याची जाण ठेवली आणि बहिणीच्या मागं आजही त्या तेवढ्या सक्षमपणे आज उभी आहे.
हा, खरंच मी मनापासून सांगते की मला काय माहित नाही, काहीतरी मला वाटतं पहिल्या जन्माचं आमचं नातं कुठंतरी अर्धवट ठेवलेलं ह्या जन्मी मला परमेश्वरानं माझ्या आयुष्यात दिलं आणि कुठंतरी नव्यानं सुरुवात झाली.
मनापासून कौतुक दिले. रयतराज सेवा संघाच्या माध्यमातून मॅडम तुम्ही नेमकी कोणकोणती कामे करता?
रयतराज सेवा संघाच्या माध्यमातून कामं हे तळागाळात जे काही बाबांनो महिलांच्यावर अन्याय अत्याचार होणं किंवा ज्या शासकीय योजना लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही किंवा अशा ह्या विधवा परित्यक्त्या महिला किंवा ज्या अशा वयस्कर महिला आहेत की त्यांना आता आहेच योजना, पेन्सिलीच्या ज्या योजना कोणाला नाही ती कागदपत्र वगैरे काढायची वगैरे म्हटलं तर जरा खूप प्रॉब्लेम येतो, जुळवत असताना त्यांना त्रास होत असतो की जेणेकरून मध्ये थोडक्यात एक विषय झाला होता, तुम्हाला सांगते त्याच्यातूनच, म्हणजे मध्येच हे बोलते असं हे करून घेऊ नका.
पोचत नाहीत. वयस्कर महिला पेन्शन वगैरे, हा हा, कागदपत्र जुळवत असताना त्यांना प्रचंड त्रास होत असतो.
एक लेडीज पेन्सिलची कागदपत्र घेऊन चालली होती, आपला हा पवई नाक्यावरचा विषय आहे.
बर. बर.
त्यावेळेस मी टू व्हीलरवर होती, म्हणजे माझे एक चुलत भाऊ आणि मी. त्यावेळेस पाऊस खूप पडत होता आणि एक आजीबाई म्हणजे माझ्या आईच्या सवयीच्या, त्यांच्या पिशवीत एक कागदपत्र होती पेन्सिलीची आणि त्या अशी कागद झोळी ही अडकून हे करत होते आणि केळीच्या सालीवरून पडल्या त्या.
बर.
मला बेकार वाटलं, म्हणजे बघते तर ती कागदपत्र भिजली.
बापरे.
त्या आजीने डोक्यावर हाणून घेतलं. कुठलं मला म्हणजे मला कुठलं आता पैसे भेटले, ती भिजली कागदपत्र.
भिजली कागद.
त्यावेळेस सर माझे डोळे पाण्याने खूप भरून आले. मी पडदेशी ती पिशवी उचलली आणि गाडी तिथंच लावली, गाडी तिथं लावली ना आजीला उचललं आणि बाजूला
म्हणजे एक एक कागद मिळवण्यासाठी त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो.
त्रास खूप झाला असेल. म्हणजे त्यावेळेचा खरा हा विषय, म्हणजे अशा घटना होत आहेत आता, म्हणजे महिलांच्या बाबतीत, म्हणजे वयस्कर महिलांच्या बाबतीत.
नाही, निश्चितच.
तर त्यावेळेस मी त्या आजींना वगैरे उचललं, तेवढ्या वेळात माझी गाडी आपल्या ह्यांनी नेली, वाहतूक पोलिसांनी माझी गाडी नेली.
वाहतूक पोलिसांनी. बरोबर.
बरोबर आहे, जी काय असेल ते तुम्ही हे करू शकता.
म्हणजे तुम्हाला त्या क्षणाला महत्वाचं काय वाटलं तर त्या आजींना पहिलं दवाखान्यात नेणं.
हां, दवाखान्यात नेली. जी जी कागदपत्र आहे ते व्यवस्थित बघून मग मी त्यांचं ते पेन्सिलीचं म्हटलं, तुम्ही व्यवस्थित व्हा, आपलं जे काय पेन्सिलीचं काम असेल ते मी करून देईन.
करून देईन.
तात्पुरतं हे माझ्याकडचे चार पैसे आहेत ते तुम्हाला एक लेख म्हणून हे तुमच्याकडे ठेवा.
ठेवा.
ह्या प्रवृत्तीने दिले. तिनं खूप म्हणजे माझे एक ही पण घेतला, मुका पण घेतला, माझी सोनी असं तसं.
नाही, खूप सुंदर गोष्ट आहे मॅडम की म्हणजे प्रत्येकानं जर का असं ठरवलं ना तर मला नाही वाटत आहे की अशा काही वयोवृद्ध लोकांना अशा पद्धतीने त्रास सहन करावा लागेल.
हां, नाही, अशी वेळ यायलाच नाही पाहिजे. म्हणजे मी आज बोलते, काहींना महिलांना बेकार वाटेल की मी असं बोलते. काही महिलांना स्वतःच्या रूपाचा खूप गर्व असतो, पण तो गर्व नाही करता जरा समाज बघितला पाहिजे.
गर्व असतो.
ज्या आया आपल्या छोट्या म्हणजे म्हाताऱ्या जी महिला आहेत किंवा आजोबा आहेत, वयोवृद्ध महिला आहेत, जर असं कोणी दिसलं तर त्यांना खरंच सहारा देणं गरजेचं आहे, मदत करणं गरजेचं आहे.
वय. मदत केली पाहिजे. नाही, प्रत्येक भारतीयाचं हे पहिलं आद्य कर्तव्य आहे की बाबा ते
हां, ठीक आहे. आणि जे काही आपल्या बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा शब्द जो दिलाय तो लाखातला दिलाय.
संघर्ष करा. नाही, बरोबर आहे.
आज त्या शब्दाला त्यांनी खरंच हे केलं पाहिजे, जागृत तर राहिलंच पाहिजे.
जागरूक राहिलं पाहिजे.
नाहीतर आता हाय जयंती साजरी झाली की परत कोण लक्ष देत नाही, काय नाही. पण समाज जागवणं हे एक प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे हे मला वाटतं.
बरोबर. आणि ज्यावेळेस प्रत्येक नागरिक आपलं कर्तव्य पार पाडेल त्याच वेळेस एक सक्षम समाज तयार होईल.
समाज घडवून सक्षम होऊ शकतो.
हे बाबासाहेबांचं एक मोठं स्वप्न होतं त्याच्यामध्ये.
हां, होतं, बरोबर.
आता तुम्ही जागतिक महिला दिनानिमित्त आता एक नुकताच तुमचा एक कार्यक्रम सुद्धा पार पडला की ज्याच्यामध्ये तुम्ही महिलांना लाठीकाठीचं प्रशिक्षण दिलं, त्याच्या मागचा नेमका उद्देश काय होता तुमचा?
हां हां हां. सर, आज खरं म्हणायला गेलं तर खेडेगावामध्ये ज्या काही ह्या अशा घटना घडतात खेडेगावात नाही, हे तर सगळीकडेच घटना घडायला लागल्यात. आता कालची बघितलीच, आता ताजीच गोष्ट आहे, पुण्यात घटना घडलेली, मुंबईमध्ये घटना घडलेली, बसमध्ये ज्या ह्या अशा घडामोडी होत आहेत, अत्याचार, अन्याय अत्याचार होत आहेत, महिला असो किंवा काही नराधमांना तर लहान मुलीसुद्धा कळत नाहीत.
बरोबर आहे. महिलांच्यावरती अत्याचार होत आहेत,
म्हणजे ही स्थिती खरी गंभीरपणाची आहे सर.
समजत नाही, गंभीर आहे,
तर मला असं म्हणायचे, हे जे मी आता लाठीकाठीचे जे प्रशिक्षण देते, एक रयतराज सेवा संघ, परत शिव कॉलनी मैदानी खेळ, हा जो मी माझ्या गावागावात मला तळागाळात पोचवायचे, ह्याचं उद्दिष्ट एक आहे की ह्या ज्या आता मुंबईमध्ये घटना घडली किंवा पुण्यामध्ये घडली, इतर ठिकाणी घटना घडल्या, ह्या घटना माझ्या माता बहिणींच्यावर, माझ्या लहान मुलींच्यावर असे वेळ प्रसंग येऊ नये.
कसे देते. बर, पुण्यामध्ये येऊ नये,
एक तर काय म्हणतात ना, त्यावेळेस असं त्यांचं धाडस झालं पाहिजे की अगदी लय काही नाही झालं ना तरी एखादा दगड तरी उचलून पुढच्या नराधमाला मारता आला पाहिजे, ही तिच्यात एक क्षमता आणि इच्छाशक्ती जागली पाहिजे.
त्याला मारता आलं पाहिजे, क्षमता जागली. आता या निमित्तानं तुम्ही महिलांना कुठला नेमका संदेश देऊ इच्छिता?
मी या निमित्तानं महिलांना एकच संदेश देऊ शकते की काय बोलतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, संघर्ष हा करावाच लागतो हा शब्द आहे. आणि काय म्हणतात, अरे संसार संसार जसा तव्या चुलावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, भाकरी तर आपल्याला मिळते, चटके खाल्ल्याशिवाय भेटत नाही.
मिळते भाकर,
तसा संघर्ष केल्याशिवाय आपल्याला नॉलेज येत नाही तर आणि यश पण मिळत नाही.
यश पण मिळत नाही,
तर त्यासाठी संसार, आपलं शेतीवाडी हे सगळं केलं पाहिजे, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला पाहिजे. पण ह्या जी जगात कानाकोपऱ्यामध्ये ह्या ज्या घडामोडी होत आहेत, महिलांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत, लहान लहान मुलींच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत किंवा ज्या काही गोष्टी हे होत आहेत, ह्या वेळेत सावरले पाहिजे. एखादीला जर निदर्शनात आलं तर त्यावेळेस पदर खोचून तिथंच शिक्षण, म्हणजे जर एखाद्या मुलीच्यावर किंवा जर कुठलं जर असा अन्याय अतिप्रसंग जर वेळेत दिसत असेल तर सपोर्ट केला पाहिजे महिलांनी, पुढं आलं पाहिजे.
तिथून उभं राहिलं पाहिजे. असा अतिप्रसंग होत असेल तर पुढं आलं पाहिजे महिलांनी सुद्धा.
त्यावेळेस बघून पुढे गेलं नाही पाहिजे, त्यावेळेस हे कुठंतरी आपलं थांबलं. आणि मला वाटतं खरंच महिलांनी सक्षम व्हावं आणि काय बोलतात, उंबरेच्या आत काय आहे बघण्यापेक्षा उंबरेच्या बाहेर काय चालले ह्याच्यावर पण लक्ष द्यावं.
निश्चित मॅडम, तुम्ही एवढे छान अनुभव सुद्धा सांगितलेत, त्याचबरोबर आमच्या महिलांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने संदेश सुद्धा दिलात आणि तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात, खूप छान चर्चा केलीत, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you, तुम्ही पण बोलावल्याबद्दल thank you. असंच तुमचं सहकार्य राहू देत. आणि ह्या जी मला ह्याचा अभिमान वाटते सर, हे बोलावले म्हणजे माझी प्रसिद्धी होण्यासाठी नाही, पण खरंच ह्या दोन शब्दातनं माझ्या चार महिला जागृत होतील हे माझ्यासाठी महत्वाचं आहे.
जागृत होतील.
मला जाहीर व्हायचं नाही पडद्यावर, फक्त माझ्या महिलांना हे माझे शब्द पोहोचावे आणि ते तुमच्या माध्यमातून पोहोचले ह्यासाठी पहिल्यांदा तुमची मी खरंच मनापासून ऋणी आहे.
पोहोचावे. नाही, धन्यवाद.